नारी हूं मैं और जगत की, हूं मैं आदि शक्ति, चेतना मैं जीवात्मा की, नटेश्वर की शक्ति, हूं मैं नटेश्वर की शक्ती. मंचावर उपस्थित सगळ्या मान्यवरांना वंदन करते. माझ्या इथे सगळ्या जमलेल्या मैत्रिणींना नमस्कार करते. आपल्या मागे जी मूर्ती आहे ती आपल्याला काय सांगते आहे? शिव आणि शक्ती हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा सृजन होतं, हो की नाही? आणि हे सुद्धा की जेव्हा शक्ती सोबत नसते तेव्हा ते शव बनतं. म्हणून शिव आणि शक्ती हे नेहमी जोडीने एकत्र असा शब्द वापरला जातो. ह्या शिवशक्तीतून जे सृजन होतं, ही नवीन सृष्टी निर्माण करणाऱ्या आपण सगळ्या, हो की नाही? आणि म्हणून आज आपण विशेष महिला दिनाकरता एकत्र जमलेलो आहोत. या सृजनातून जे निर्माण होतंय ते कसं असावं? आपण बरंच चिंतन करत असतो, काळजीपोटी आपल्या बाळांना वेगवेगळ्या सूचना देत असतो, हो की नाही? बाळा असं वाग, बाळा तसं वाग. पण मग आपण सर्वंकष जेव्हा विचार करतो तेव्हा कसा विचार केला पाहिजे? प्रत्येक व्यक्तीकडे, प्रत्येक मनुष्याकडे चार प्रकारच्या शक्ती असतात: शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आध्यात्मिक. त्यांना आपण आणखी जोड देऊ शकतो. आर्थिक, बँकेचा कार्यक्रम आहे, इथे रणरागिणी उपस्थित आहेत, राजकीय क्षेत्रातले आहे, शैक्षणिक क्षेत्रातले आहे, वैद्यकीय क्षेत्रातले आहे, हो की नाही? अशा वेगवेगळ्या पैलूंवर प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक समाजातल्या मुलाने, नवीन जीवाने स्वतःला घडवत गेलं पाहिजे. आज जसा विषय झाला की मोबाईलमुळे काय काय दुष्परिणाम होतात, मुळात इथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे की मोबाईलमुळे नवीन पिढी बिघडते आहे. पण याचाच जर दुसऱ्या बाजूने विचार केला, कारण नाण्याला दोन बाजू आहे, नवीन पिढी बिघडते आहे, मग त्याला कारण कोण? कुठेतरी एक बोट आपल्याकडे पण येत आहे. मग याचा आपण विचार केला पाहिजे की का असं घडतंय, मग आपण वेळ कमी देऊ शकतोय का, याला आपण पर्याय उपलब्ध करून देऊ शकतो का? असा जर विचार केला तर परिवर्तन नक्की घडेल. आपल्याला अनेक म्हणजे इथे जरी बसलेल्यांनी सगळ्यांनी एक एक कारण सांगितलं तर आपल्याला कळेल की मुलांमध्ये काय काय परिणाम होत आहेत. मुला-, मुलांची नकारात्मकता वाढते, मुलांची स्मरणशक्ती कमी होते, मुलांमध्ये एकाग्रता जी असावी ती राहत नाही आहे. कारण एक रील झाली की दुसरी रील, दुसरी झाली की तिसऱ्या रीलकडे आपण वळतो आहे.
पण हे का होत आहे आणि हे दूर करायचंय तर कशा पद्धतीने दूर करायचंय? भविष्यातले जे संकट येऊ पाहतायत मोबाईलमुळे ते कसे टाळू शकतो? इवन तुम्हाला माहिती आहे पबजी सारखे जे खेळ आहेत ते मुलांना आत्महत्येकडे घेऊन जात आहेत. मग या नकारात्मक बाजूची आपण सकारात्मक अशी बाजू शोधली पाहिजे आणि ती मुलांमध्ये पेरली पाहिजे. मुलांच्या मानसिकतेवर अनेक अध्ययन झालं आहे. म्हणजे आपल्या ऋषीमुनींनी वेगवेगळे थेरीज जर म्हणूया तशा थेरी सांगितल्या आहेत. संस्कारांचे माध्यम कुठले? चित्र, पात्र, वस्त्र आणि क्षेत्र. आपण चित्रांसाठी आग्रह असतो का? आपल्या घरात कुठल्या प्रकारचे चित्र आहे? शाहरुख खानचं चित्र असेल, संस्कार होईल का? मग आपल्या डोळ्यापुढे स्वामी विवेकानंदांचं चित्र असलं पाहिजे. आपल्या डोळ्यापुढे आज जे देवी अहल्याबाईंचं चित्र आहे ते आपल्या घराघरात असलं पाहिजे. म्हणजे अहल्यादेवींचा जर आता विषय निघाला आहे तर जगाच्या पाठीवर असा एकही राजा किंवा अशी एकही राणी होऊन गेली नाही की ज्यांनी चिमणी पाखरांसाठी राखीव शेत ठेवले. एकट्या अहल्याबाई होळकर जगाच्या पाठीवर होऊन गेल्यात की ज्यांनी चिमणा पाखरांसाठी सुद्धा विचार केला आणि राखीव शेतं ठेवले. मग हे विचार आपण दिले पाहिजे. का त्यांचं आपण स्मरण करतोय? आज महिला दिनानिमित्त का त्यांचं चित्र आपल्या डोळ्यापुढे ठेवलंय? त्यांच्या जन्माला सतराशे पंचवीस म्हणजे तीनशे वर्ष पूर्ण होऊन गेले. तीनशे वर्षापूर्वी आपली आजी कोण होती आठवते? आपले आजोबा कोण होते आपण नाही सांगू शकत. का आपण त्यांना आठवतोय? का अहिल्याबाई होळकरांना आठवायचंय? का झाशीच्या राणीला आठवायचंय? का जिजामातेला आठवायचंय? ह्यांनी असं काय वेगळं कार्य केलंय? कुठलं कर्तृत्व आहे? कुठलं नेतृत्व आहे? मग त्याचं स्मरण आम्ही करणे आणि तसा शिवबा आम्ही घडवू शकतो, बरोबर? तर त्याच्यासाठी आम्हाला आत्मावलोकन करायचं आहे. आमच्या घरात तसे चित्र असले पाहिजे, आमचे वस्त्र तसे असले पाहिजे, आमचं क्षेत्र म्हणजे आम्ही ज्या वातावरणात काम करतोय तसं क्षेत्र घडवणं अपेक्षित आहे, हो ना? आपलं घरच तीर्थक्षेत्र होऊ शकतं. आपल्यापैकी अनेक जणी प्रयागराजला गेल्या असतील, हो ना? आज अगदी पाऊण टक्के हिंदू म्हणजे पं पासष्ट करोड हिंदू तर प्रयागराजला जाऊन आलेले, हो की नाही? मग ते प्रयागराज जे तीर्थक्षेत्र झालं ते आम्ही आमच्या घरात निर्माण करू शकू का? हो की नाही? भगवद्गीतेतला एक सगळ्यात सुंदर श्लोक म्हणजे संस्कारांच्या दृष्टीने सगळ्यात सुंदर श्लोक म्हणता येईल.
भगवद्गीतेतल्या सोळाव्या अध्यायातला सगळ्यांनी घरी जाऊन एकदा बघायचं आहे. अभयम सत्व संशुद्धी ज्ञान योग व्यवस्थिती दानम दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम अहिंसा सत्यम अक्रोध त्याग शांती अपैशुनम दयाभूतेषु अलोलुप्तम मार्दवम ह्रीरचापलम तेजः क्षमा धृती शौचम अद्रोहो नातिमानिता. हे सव्वीस गुण का भगवंताने अर्जुनाला सांगितले असतील? आता खरं तेव्हा रण रणसंग्राम सुरू होता, संस्कारांची, आत्म्यावरच्या संस्कारांची वेळ होती का बरं? पण भगवंताने अर्जुनाला निमित्त करून आपल्या समस्त सगळ्या महिलांसाठी, नवसृजन करणाऱ्यांसाठी, त्या बाळांना घडवणाऱ्यांसाठी हे सांगितलेलं आहे की आम्हाला आमचं बाळ कसं घडवायचंय, तर अभय सगळ्यात महत्वाचा पहिला गुण आहे अभय, की जेव्हा ते सुरक्षित वातावरण असेल तेव्हा ते फूल उमलणार आहे, तेव्हा ते बीज अंकुरित होऊ शकणार आहे. आणि म्हणून सगळ्या माता भगिनींना एक विनंती की आम्ही आमच्या अवतीभोवतीचं वातावरण हे सुरक्षित होण्यासाठी, सुरक्षित बनवण्यासाठी आम्ही काय योगदान देऊ शकू, हो की नाही? कारण आमच्या वस्त्रांमुळे एक समोरचा प्रभाव निर्माण होणार आहे, आमच्या विचारांमुळे समोरचा जो वर्ग आहे तो प्रभावित होणार आहे. मग आमच्या कृतीतून, आमच्या विचारातून, आमच्या बोलण्यातून, आमच्या वागण्यातून ही जर पिढी घडणार असेल तर असुरक्षा कुठे येते, काय येते, कशी येते, हे आम्ही बदल घडवून आणले पाहिजे. जेव्हा स्त्री ठरवते की नाही तेव्हा ती काहीही करू शकते. मुळात जेवढ्यांचे सत्कार झाले ते सगळे उदाहरण आहेत आपल्या पुढे, डोळ्यापुढे, की त्यांनी ठरवलं आणि त्यांनी केलं. विपरीत परिस्थितीत, प्रचंड विपरीत परिस्थिती इथे सगळ्यांवर उद्भवली तरी त्यातून त्यांनी अगदी प्रश्नांना सामोरे जाऊन एक छान यशस्वी जीवन आज त्या जगतायत. हे आम्ही करू शकतो का? इतका जर आपण सकारात्मक विचार केला तर मोबाईल आणि त्यामुळे होणारे दुष्परिणाम हा एक विषय छोटा वाटतो की नाही? हे सहज आपण करू शकतो, परंतु आम्हाला तिथलं व्यापकतेने विचार केला पाहिजे. आम्हाला आमच्या घरातलं वातावरण हे बदलवलं पाहिजे. आम्ही आमच्या घराना घरात प्रत्येक व्यक्ती साधक निर्माण करू शकू का? प्रत्येक व्यक्तीमध्ये ती साधना निर्माण होऊ शकेल का? हो ना? अगदी जी नेहमी आपण प्रार्थना ऐकतो, तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. त्याच्यात आपण काय म्हणतो? हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती.
हो की नाही? आज तुम्हाला सगळ्यांची सोबत मिळाली म्हणून एक पाऊल तुम्ही पुढे जाऊ शकले, अगदी म्हणजे भरारी मारू शकले, हो की नाही? मग हे सोबती होताना सुद्धा जसं आज अकोला अर्बनच्या अनेक शाखांमधून अनेक जण सोबती होत आहेत, हो की नाही? केवळ निधी हा मोठा विषय नसतो, परंतु निधी उपलब्ध झाल्यामुळे त्यांच्या जीवनात परिवर्तन होत आहे. परित्यक्ता महिला आहेत, विधवा महिला आहेत, अंधपंग आहेत, मूकबधीर आहेत, अनेक प्रकारचे किंवा वृद्धांसाठीच्या योजना आहेत. हे बँकेतून जे एक आधार मिळतोय आणि त्यातून होणारा जो सक्षम समाज आहे त्याचंच प्रतीक आपल्याला आज दिसतंय की आपली जी जी डी पी आहे म्हणूया किंवा एक एक महिलेचा आत्मविश्वास वाढणे आहे, एक एक व्यक्ती आज स्वतःच्या पायावर उभा होत आहे, एक स्वाभिमानी समाज, स्वाभिमानी व्यक्ती घडत आहेत. यासाठी अकोला अर्बन बँकेचं सुद्धा मी खूप अभिनंदन आणि कौतुक करू इच्छिते. त्याच त्याच्यात आपण पुढली जर ओळ बघितली, हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयांचा सारथी, हो की नाही? आज वेगवेगळ्या योजना हे समाजात उपलब्ध करून देत आहेत, त्यामुळे अनेक जणांना ते सारथीप्रमाणे अगदी योग त्यांच्या जीवनात योगदान देत आहेत. या पुढे जाऊन एक क्षण वाटलं की सारथी व्हावा ते कोणासारखा? श्रीकृष्णासारखं. सारथी म्हटलं की डोळ्यापुढे आपल्याला श्रीकृष्ण आठवतो. का आठवतो? तर श्रीकृष्णाने देखील काय केलंय, तर ज्या पांडवांकडे शस्त्र पुरेसं नव्हतं, ज्या पांडवांकडे सैन्य पुरेसं नव्हतं, त्यांना विजय प्राप्त करून दिला. कशामुळे? त्यांची बाजू ही धर्माची होती, त्यांची बाजू ही सत्याची होती. आणि म्हणून त्याच पद्धतीने आपल्याला प्रत्येकाच्या जीवनात एक सारथी व्हायचं आहे, प्रत्येकाच्या जीवनात एक छान सुंदर असा आत्मविश्वास निर्माण करायचा आहे. आणि त्याकरता आपण इथनं जाताना एक छान संकल्प घेऊया की जसं ताईंनी पण म्हटलं की आनंदाने जगा आणि आनंद तो वाटा. आपल्या बघण्याने, आपल्या अस्तित्वाने हा सगळ्यांना आनंद जेव्हा मिळेल तेव्हा संपूर्ण अकोला नगरीचं म्हणूया, अकोला जिल्ह्याचं म्हणूया किंवा आपल्या सगळ्यांचं आनंदवन त्रिभुवन हे नक्की होईल. धन्यवाद.